ज्यावेळेस समजा जुलैच्या मग दुसऱ्या आठवड्यात मग चांगलं पावसाचं वातावरण तयार होणार आहे. पण सध्या तरी म्हणजे एवढं पावसाचं वातावरण नाही, भाग बदलतच पडणार आहे, विखुरलेल्या स्वरूपाचाच पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. म्हणजे त्याच्यामध्ये काय होईल, ज्यांना पेरणी केलेल्याला जीवदान ठरणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. आणि जमिनीमध्ये ओल भरपूर ओल आहे. आणि काल देखील म्हणजे सांगायचं झालं तर विदर्भात खूप पाऊस झाला आणि त्याच्यामध्ये सर्व शेतकऱ्याला जीवदान भेटलं. तसाच आता ह्या 2-4 दिवस म्हणजे 29-30 तारखेला देखील असाच विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे, म्हणून हे लक्षात यायचं. आणि ज्यांना पेरलेलं त्यांना जीवदान भेटणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. त्याच्यानंतर परत एक सांगतो की म्हणजे हे जे आज 27 जूनचा पाऊसमध्ये विदर्भात काही भागात पडणार आहे, म्हणून हे लक्षात यायचं. त्याच्यानंतर मग आता 29 आणि 30 तारखेचा, 29 आणि 30 तारखेचा पाऊस तुम्हाला एक सांगतो तो सोलापूर जिल्ह्यामध्ये पंढरपूरकडे देखील असणार आहे, म्हणून हे त्यांनी देखील लक्षात घ्यायचं. लातूर जिल्ह्यात देखील पडणार आहे, धाराशिवकडं असणार आहे, नगर जिल्ह्यात काही राहणार, कडा आष्टी बीडकडं म्हणजे कडा आष्टी पाटोदा तिकडल्या भागात देखील पडणार आहे. त्या शेतकऱ्याचे मला बरेच फोन आले, तर आमचं सोयाबीन निघालं, कापसं निघालेत आणि पावसाची.